व पु म्हणतात, माहेरहून परतताना काही विसरलं का म्हणून घरभर फिरून बघते. वस्तू नसतेच एखादी, मन मात्र तिथेच अडकलेलं असतं. पाय उगाचच रेंगाळत राहतात. निघताना वाटतं तो क्षण तिथंच थांबावा, आईच्या मांडीवर डोकं असताना. सासरला कधीच माहेरची सर येत नाही, कारण प्रेम आणि मायेसाठी तिथं कसरत करावी लागत नाही. कितीही राहिलं तरी वाटतं अजून 4 दिवस तिथंच राहावं. आईकडून कौतुक आणि बाबांकडून लाड करून घ्यावे. लेक येत नसते माहेरहून काही न्यायला, हवा असतो काही क्षणांचा विसावा आणि मायेचा जिव्हाळा. माहेरहून परतताना पावले जड होतात, हात उगाचच भिंतीवरून फिरतात, डोळे प्रत्येक आठवण साठवून घेतात. येते ग आई म्हणताना कंठ दाटून येतो. ये आई आणि अहो यातला फरक आईच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंमधून कळतो.